ते एकमेकांचे मित्र होते. बंटा बच्ची बोमाई म्हणत फिरायला जायचे, एकमेकांच्या खांद्याला खांदा देत उठायचे बसायचे, थट्टा मस्करी करायचे. पण सोळा वरीस धोक्याचं म्हणतात तेच खरं झालंय. त्याचे मित्रच त्याचे वैरी बनले. त्यांनी फक्त मारहाण केली नाही तर सोक्ष मोक्ष लावून टाकला. मैत्री करताना दुश्मनांचा सल्ला घेणं हे किती गरजेचं आहे ते तुम्हाला ही बातमी पाहिल्यानंतर नक्कीच लक्षात येईल. पहा मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी ही थरारक मर्डर मिस्ट्री. पुण्यात पैसा झाला मोठा, मित्राकडून मित्राचा काटा. पैशांचा नाद फार, मित्रावर सपासप वार. सोळा वर्षीय मुलाची अपहरणानंतर हत्या. जंगलात सापडले तार, मित्राचा मित्रावर पलटवार. पुण्यात दोस्त दोस्त ना रहा. जंगलाच्या अडगळीच्या जागेत पोलिसांचं पथक धडकलं. फौज फाटा पोहोचला, पण गाडीतून खाली उतरताच पोलिसांनी तोंडावर रुमाल बांधले. काही वेळा दगड मातीच्या या ढिगाऱ्यात पोलिसांना एका सोळा वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला, जो गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होता. त्याचा सर्वत्र शोध घेतला जात होता. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत पोस्टमॉर्टमसाठी रवाना केला. मृतदेह पाहून त्यांना धक्का बसला, कारण हा मृतदेह होता सोळा वर्षीय निखिल आंग्रोळकरचा. गेल्या रविवारी निखिल घरातून बाहेर पडला होता, तो पुन्हा परतलाच नाही. परतली ती त्याच्या मृत्यूची बातमी.
निखिल अंग्रोळकर असं या मृत मुलाचं नाव आहे. निखिल हा रविवारी सायंकाळी घराजवळ बसला होता. त्यावेळी त्याच्या एका मित्रानं त्याला दुचाकीवर नेलं आणि त्यानंतर तो गायब झाला. निखिलच्या वडिलांनी फोन लावल्यानंतर त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता आणि यामुळे मनामध्ये शंका आल्यानंतर निखिलच्या वडिलांनी पोलीस ठाण्यामध्ये संपर्क केला.
तारीख तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस, ठिकाण वारजे, पुणे. रविवारचा दिवस होता. निखिल मित्रांसोबत घराबाहेर पडला होता, मात्र अचानक बेपत्ता झाला. पोलीस, नातेवाईक, त्याचे मित्रही त्याचा सर्वत्र शोध घेत होते, मात्र तो सापडला नाही. अचानक पोलिसांना एक गुप्त माहितीदारानं टिप दिली आणि पोलिसांनी तेवीस वर्षीय विनय सिंग राजपूत आणि वीस वर्षीय ऋषिकेश पोळच्या मुसक्या बांधल्या. त्यांनीच निखिलची हत्या केल्याचा आरोप होत होता. दोघांना पोलिसांनी खाक्या दाखवला आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मुलाची हत्या झाल्यानं घरच्यांना दुःख अनावर झालंय. काय बोलावं तेच या पित्याला कळेनासं झालंय.
अपहरण ते संशयित म्हणून पाच जणांची नावं दिली होती पहिलंच, पण त्याच्यातला एकाला पकडल्यावर ते आता एकाला अटक झालेली ते सांगितलं. विनय याच्यावर संशय होता आम्हाला, आम्ही दिलं होतं ते नाव, मग ते विनयला अटक झालेली आहे. विनय त्याचा मित्र आहे, शेजारी राहतो आणि ते मित्र मित्र पाच जण आहेत आणि तो विनय माझ्याबरोबर फिरत पण होता, परत तपासासाठी माझ्याबरोबरच फिरायचा तो आणि कुठं सापडत नाही सापडत नाही म्हणून फिरायचा. पण मला बी त्याच्यावर काही संशय आला नाही, एवढा जवळचा असल्यामुळं संशय आला नाही. तरी पण मी मग संशयित म्हणून दिलंच होतं, तर ते खरंच झालं ते.
आता हत्या का झाली आणि कशी झाली ते सुद्धा ऐका. आरोपी विनय सिंग राजपूत आणि ऋषिकेश पोळ या दोघांचं निखिलच्या घरी येणं जाणं होतं. विनय सिंग राजपूत जिम इन्स्ट्रक्टर होता, त्याला पैशांची गरज होती. निखिलचे वडील अनंत आंग्रोळकर फॅब्रिकेशनचा व्यवसाय करत असल्यानं त्यांच्याकडे पैशांची कमी नाहीये हे आरोपींनी हेरलं आणि अपहरण करून वडिलांकडे खंडणी उकळण्याचा कट आखला. ठरल्या कटाप्रमाणे फिरण्याच्या निमित्तानं त्यांनी आधी निखिलला गोड बोलून आपल्या बाईकवर बसवलं, मग वारजेच्या या जंगलात आणलं. इथे निखिलनं विरोध करताच आरोपींनी त्याचा खून केला. कसा ते पोलिसांकडूनच ऐका, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
तर या आरोपीने असं काही ते कबूल केल्यानंतर मग आम्ही हे सगळं निवेदन करून त्याला त्यांनी जे सांगितलं की मी कसं नेलं त्याला आणि पैशासाठी नेलं आणि इथे आणून आत्ता आपण ज्या जागेत उभा आहे तिथे आणून त्याला तिथे बसवलं. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या मागनं डोक्यात आधी वीट घातली, त्याच्यानंतर त्याचा गळा दाबला आणि तो आता अजून एका मुलाचं नाव सांगतोय ऋषिकेश पोळ, तर त्याचा पण आपण शोध करतोय. आणि त्याच्यानंतर त्यांनी ते पलीकडे एक जंगल आहे त्या भागात त्या मैताला म्हणजे त्या निखिलला एक खड्डा होता, त्या खड्ड्यात टाकून दिलं.
विशेष म्हणजे हत्या करून मारेकरी विनय सिंग राजपूत हा निखिलच्या कुटुंबियासोबत त्याचा मृतदेह शोधण्यासाठी परिसरात फिरत होता. निखिल, विनय सिंग आणि ऋषिकेश हे तिघेही जवळचे मित्र होते. मात्र विनय सिंगची पैशांसाठी नियत फिरली आणि त्याने निखिलचा घात केला. शेजारी राहणारा विनय एक दिवस असा घात करेल याची कुणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. घडल्या घटनेनंतर पुण्यात शेजार धर्म बदनाम झालाय, एकच खळबळ माजली आहे. Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune.